श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते महाराज लवकर तुमचे पूर्ण करो आणि जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ सेवेकरी या यूट्यूब चॅनलवरती घडो एवढीच माझी इच्छा आहे. जेवढ्या काही तुमच्या आशा आकांक्षा आहेत त्या सर्व पूर्ण हो एवढीच माझी इच्छा आहे. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण करणे बऱ्याच जणांना जमत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत फक्त दहा मिनिटाची सेवा करायची आहे. तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण वाचण्याची गरज नाही, फक्त दररोजचे दहा मिनटं तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त गुरुचरित्रातले दोन अध्याय तुम्हाला वाचन करायचे आहेत. दोन अध्याय वाचल्यामुळे सुद्धा तुमच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी व्यक्तिगत कर्तव्य हे असतेच, कारण कर्तव्य हा मानवी जीवनाचा गाभा आहे. देवाने नेमून दिलेले कर्तव्य देवाचे रडगाणे न गाता प्रत्येकाने ते विना तक्रार पार पाडले पाहिजे. मानवी जीवनावर कित्येक प्रसंगी अंधकाराची छाया दाट पसरत असते. अशावेळी मानवी अंतःकरणात तेवणारा कर्तव्याचा नंदादीप तो अंधकार अंधकारमय मार्ग उजाळून टाकीत असतो. म्हणून माणसाने तो नंदादीप सतत प्रज्वलित ठेवला पाहिजे, त्यावर काजळी येणार नाही. इकडे तिकडे सातत्याने लक्ष दिले नाही पाहिजे. आपलं मन हे भरकटत असतं, पण आपण आपलं मन भरकटू द्यायचं नाही. आपलं मन स्थिर ठेवायचं आहे. स्थिर मन ठेवलं की आपल्याला कशाचीही कोणतीही गरज पडत नाही. सौंदर्य सृष्टीने नटलेले हे मानवी जीवन सुखदुःखाच्या धाग्यांनी विणलेले असते. या सुखदुःखाच्या वाटेवर जगत असताना माणूस लहान मोठ्या प्रसंगाशी सहनशीलतेने तडजोड करीत जीवनाचा संघर्ष करत असतो. अस्तित्वात असणाऱ्या परिस्थिती दोन हात करत तडजोड करत असतो. तेव्हा परिस्थितीशी तडजोड करत असताना काही व्यक्ती कधी ना कधी मनाने खचून जात असतात. तेव्हा मनाने खिन्न, दुःखी, कष्टी असणारी व्यक्ती ही कशी जगते, कशी राहते, तिला काय दुःख आहे काय नाही याचा जराही विचार न करता काही व्यक्ती त्यांना मनाला लागेल असे टोचून बोलत असतात, त्यांची टिंगल टवाळकी करत असतात. चार चौघात स्वतःला हुशार समजून समजत नाहीत आणि त्यांना उलट उलटून बोलत असतात, त्यांची टिंगल उडवत असतात. पण ती व्यक्ती तशी नसते. ती व्यक्ती खरंच कशामुळे दुःखी आहे, त्या व्यक्तीमध्ये सुद्धा पलटून उत्तर देण्याची ताकद त्यांच्याकडे असते, पण त्यांचे संस्कार त्यांच्या आड येत असतात, म्हणून ती व्यक्ती उलटून उत्तर देत नसते. ती व्यक्ती शांत बसली याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती तुम्हाला उलटून उत्तर देत नाही, कारण त्यांचे संस्कार त्यांच्या आड येत असतात. त्यांना असं वाटत असतं की जाऊ द्या, ही व्यक्ती आपल्या टिंगल टवाळकी करत आहे, ही व्यक्ती आपल्याला उणं दुणं बोलत आहे, आपण पण याला लगेच परत प्रत्युत्तर दिलं पाहिजे. पण ती व्यक्ती तसं करत नाही. याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती कमजोर आहे, त्याचा अर्थ तसा नाही. ती व्यक्ती पण ती बोलू शकते, पण ती तसं करत नाही.
मला तुम्हाला एवढं सांगावंसं वाटतं की या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये माणूस जन्म मिळणं हे खूप भाग्यवान आहे आणि त्यातल्या त्यात आपण श्री स्वामी समर्थ सेवेकरी आहोत हे तर खूपच भाग्याची गोष्ट आहे. ईश्वर कृपेने आपल्याला मनुष्याचा जन्म लाभलेला आहे, ही किती भाग्याची गोष्ट आहे. पण माणसाला त्याची किंमत कळत नाही, हेच खरे आहे. जुन्या काळातील लोक हे चांगल्या संस्कारात राहत होते. त्याकाळी त्यांना एकमेकाबद्दल प्रेम, माया, माणुसकी जपणारी माणसे होती. प्रत्येक चांगल्या किंवा वाईट प्रसंगात मदत करणारी माणसे होती. सर्व सणासुदीला ते एकत्र येऊन आनंद साजरा करत होते. अगदी छोट्या घरातही चाळीशीमध्ये लहान मोठी कुटुंबे नांदा सौख्य भरे अशा पद्धतीनं एकत्र राहत होती. त्यामुळे अजूनही पूर्वीपासून चालत आलेल्या व त्यांनी अवलंब केलेल्या चांगल्या विचाराच्या गोष्टी आपल्याला ती मंडळी सांगत असतात. म्हणून तुमच्या सर्वांना माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण म्हणजेच तुम्हाला गुरुचरित्रातील फक्त दोनच अध्याय वाचायचे आहेत. तुम्ही जर या सेवेला सुरुवात केलात तर तुम्ही तुमचे आयुष्य बदललेले असेल, तुमच्या येणारी जीवनामध्ये समस्या ती दूर झालेली असेल. गुरुचरित्र वाचणे, त्यातले दोन अध्याय दररोज वाचणे म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. विवाह विलंब व अडकलेले विवाह गुरुचरित्राच्या वाचनाने जुळत असतात. तुम्हाला कोणत्या समस्या गुरुचरित्राचे हे दोन अध्याय वाचल्यानंतर तुमच्या कोणत्या समस्या आहेत आणि त्या समस्या कशा निराकरण होतील ते तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. तुमचा विवाह जमत नसेल, तुमचा विवाह जमण्यासाठी तुम्हाला खूप अडचणी येत असतील तर तीसुद्धा अडचण तुमची या दोन अध्यायाच्या वाचनाने सुटलेली असेल. मुलगी असेल किंवा मुलगा असेल, दोघांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर तुमच्या घरामध्ये आर्थिक उत्कर्ष होत असेल, आर्थिक पैसे येत असतील पण ते पैसे तुमच्या घरामध्ये त्या पैशांचं बरकत होत नसेल तरीसुद्धा तुम्ही गुरुचरित्रातले हे दोन अध्याय नक्कीच वाचू शकता. पितृदोष असल्यास त्याच्यामध्ये त्यासाठी सुद्धा खूप फरक पडतो. ज्यांना संततीच होत नाही आणि संतती झाली तर ती टिकत नाही, हे सुद्धा प्रश्नाचं निराकरण या दोन अध्यायामुळे होतं. पती पत्नीमधील भांडणे असतील, वादविवाद असेल, पती पत्नीचे बिलकुलही जमत नसेल, रोजच त्यांचे भांडणं होत असतील, त्यामुळे त्यांचा संसार मोडण्यापर्यंत गेलेला असेल तर त्या कारणासाठी सुद्धा गुरुचरित्रातले हे दोन अध्याय वाचणे खूप गरजेचे आहे. आणि मुलींची सोयरीक जमत नसेल, त्यांना विवाह जमण्यासाठी अडथळे येत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचे हे दोन अध्याय वाचू शकता. त्यानंतर नातेवाईक गणगोतामध्ये, भाऊबंदकीमध्ये वादविवाद होत असतील, गैरसमज होत असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही वाचू शकता. काहीही झाले तरी तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून तुम्ही गुरुचरित्राचे हे दोन अध्याय दिवसभरातून कधीही वाचन करायचे आहेत. मी असं म्हणत नाही की तुम्ही फक्त उपाशी पोटीच वाचन करायचं आहे. उपाशी पोटी काही नाही, तुम्ही कोणत्याही वेळी गुरुचरित्राचे हे दोन अध्याय श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून श्रद्धेने दिवसभरातून कधीही तुम्ही वाचन करायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच खूप महत्त्वाची असते. ती भाग्यवान असते, ती खूप पुण्यवान असते. तुम्ही किती धनवान आहात की तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळत भेटत आहेत. व्यावसायिक नोकरीचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल, मनामध्ये तुम्ही निश्चय करा आणि गुरुचरित्राचे हे दोन अध्याय दहा मिनटं तुम्ही दिवसभरातून वेळ काढूच शकता. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त या दोन आजपासून ते एकवीस तारखेपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुचरित्रातले हे दोन अध्याय वाचायचे आहेत. ते कोणते दोन अध्याय आहेत? गुरुचरित्राचा नववा अध्याय आणि गुरुचरित्राचा चौदावा अध्याय. दररोज हे दोन अध्याय वाचायचे आहेत. तुमची समस्या चुटकीसरशी निघून जाईल आणि त्या समस्येचं निराकरणसुद्धा होऊन जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.